महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून दररोज बांधकाम कामगारांच्या एक एक योजना हिरावून घेण्याचं कारस्थान सुरू आहे. हे जे कल्याणकारी मंडळाचे मुख्य अधिकारी आहेत त्यांना कसलाही धरबंध नाही, ते कोणताही कायदा पाळत नाहीत, कायदाविरोधी वर्तन करतात आणि सत्ताधारी आणि मंत्री त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. का दुर्लक्ष करतात हे कामगारांनी समजून घेतलं पाहिजे, कारण यांचं एक साटलोट आहे. वस्तू पुरवठा करणारे कंत्राटदार, मंत्री, सत्ताधारी आणि अधिकारी असं मिळून त्यांच्या डोक्यात फक्त कामगारांच्या माथ्यावर वस्तू फोडायच्या आणि त्याच्यातून कमिशन घ्यायचं हा प्रकार सुरू आहे. त्यामुळे की कामगारांनी या सगळ्या प्रक्रिया समजून घेतल्या पाहिजेत. आता उदाहरणार्थ कायदा पाळत नाहीत त्याच्याबद्दल मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. कामगार संघटनांचे प्रतिनिधी या त्या मंडळावर नेमत नाहीत, 4 वर्षे झाली, कायदा आहे तरीसुद्धा. सल्लागार समिती नेमत नाहीत, तज्ज्ञ समिती नेमत नाहीत <clears throat> आणि स्वतःच्या मनातील ते निर्णय करतात. हायकोर्टचे ऐकत नाहीत. काही गोष्टीमध्ये त्याने ऐकलेलं आहे, परंतु एक वर्षापूर्वी हायकोर्टने आदेश केलेला होता की कसलंही प्रतिज्ञापत्र असू द्या, तुम्ही स्टॅम्प पेपरवर ते प्रतिज्ञापत्र घेऊ नका, साध्या पेपरवर प्रतिनिधित्व त्याचं जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते घ्या. आणि हायकोर्टने निर्णय केल्यानंतर तो या मंडळाच्या सचिवांना लक्षात आणून दिल्यानंतर अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा, अनेक वेळा ईमेल्स करून सुद्धा त्याची पर्वा या मंडळाने केली नाही. जी गोष्ट घ्यायची नाही म्हणून हायकोर्टने मनाई केलेली आहे, सचिवांनी त्याच्याबद्दल पत्र काढलेलं आहे, ते सुरू. 100 रुपयाचा स्टॅम्प मिळत नव्हता, मिळत नाही म्हणून विधवा महिलांना 500-500 रुपयाचे स्टॅम्प घेऊन त्याच्यावर प्रतिज्ञापत्र दिल्याशिवाय ते ऑनलाईन प्रोसिडिंग पुरत जात नव्हतं. म्हणजे मग 2 लाख मिळाले असेल तर एक 500 रुपयाचा स्टॅम्प लावा, 10,000च्या अंत्यविधीसाठी 500 रुपयाचा स्टॅम्प लावा, महिन्याला 2,000 मिळायला पाहिजेत म्हणून आणखीन एक स्टॅम्प लावा आणि लिहिणाऱ्यांना पैसे द्या. म्हणजे 2-2 हजार रुपये विधवा महिलांना खर्च करायला यांना लावलं, त्याच्याबद्दल यांना काही वाटत नाही. आता महिन्याभरापूर्वी त्यांनी आदेश काढलेला आहे की प्रतिज्ञापत्राला स्टॅम्प पेपरची काही गरज नाही. तसंच दुसरं आहे, आता याने जे प्रतिज्ञापत्र शिष्यवृत्तीबद्दल काढलेलं आहे ते सुद्धा बेकायदेशीर आहे, कामगार कायद्यांचा भंग करणारा आहे, तसं लिहून घेण्याचा त्यांना अधिकार नाही.
बांधकाम कामगारांच्या कायद्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की <clears throat> नोंदीत कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सहाय्य म्हणून ती रक्कम दिली जाते, ती स्कॉलरशिप नाही. अगदी आता हे नवीन 4 लेबर कोड आणलेले आहेत, त्याच्यामध्ये सुरक्षा संहितामध्ये सुद्धा उल्लेख आहे की ते आर्थिक सहाय्यच आहे, ते शिष्यवृत्ती नाही. पण हे काय म्हणतायत की आम्ही शिष्यवृत्ती तुम्हाला देतोय म्हणून तुम्हाला दुबार घेता येणार नाही. तर हे त्यांचं पत्रच मुळात जे आहे ते बेकायदेशीर आहे, चुकीचं आहे. पण ते घेतल्याशिवाय जर अर्ज दाखल होत नसेल तर जरूर सर्वांनी ते पत्र भरावं. नंतर त्या पत्राला आपल्याला चॅलेंज करता येईल. म्हणजे हे पत्र कसं चुकीचं आहे याच्याबद्दल आपल्याला ह्या लोकसेवा हक्क हमी कायद्याखाली तक्रार करता येते. काही जणांनी तक्रार केलेली आहे, आता लातूरमध्ये तक्रार केलेली आहे की हे लिहून घेतलेलं चुकीचं आहे. तर हे एका बाजूने करता करता स्कॉलरशिपचा अर्ज भरणे थांबू नये हे सुद्धा आपण बघावं. जरूर काही अडचणी आल्या तर आमच्याशी तुम्ही संपर्क करा. तर हे जे कारस्थान आहे ते स्कॉलरशिप द्यायचीच नाही आणि परत एकदा सगळं राहिलेले न राहिलेले अजून देऊ इच्छिणारे, आता तर सध्या भांडी बंद आहेत, डबे बंद आहेत. का बंद आहेत? तर त्यांची काही टक्केवारी अजून वर ठरलेली नाही, तडजोड झालेली दिसत नाही, त्याच्यामुळे ते बंद आहे. आता चालू होईल. तर असं असल्यामुळे की आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आज एक गोष्ट सगळ्या कामगारांनी, एजंटांनी आणि युनियन्सनी समजून घेतली पाहिजे. कुठलीही गोष्ट बांधकाम कामगार विषयक 23 योजनांच्या बद्दल या 4 भांड्यांची योजना जर सोडल्या, जी काय आपली तक्रार असेल ती तक्रार आपल्याला लोकसेवा हक्क हमी कायद्याखाली तक्रार दाखल करता येते. त्याला काही फॉर्मॅट नाही, नमुना नाही. आपण कुठल्याही अर्जामध्ये तो अर्ज करू शकतो आणि त्या अर्जाला जर त्यांनी महिन्याभरात उत्तर दिलं नाही तर अपिलाचा अर्ज मात्र कायद्यामध्ये दिलेला आहे. त्या अपिलाच्या नमुन्यामध्ये आपण अर्ज करू शकतो आणि दुसऱ्या अपिलामध्ये जर त्यांनी निर्णय दिला नाही तर मग मात्र तो अर्ज नामंजूर करणाऱ्याला 5,000 रुपये एकेका अर्जाला दंड होणार आहे. त्यामुळं कुणी काय आतापर्यंत जर पैसे गोळा केले असतील तर ते सगळे उलटी होऊन त्यांना ते पैसे द्यावे लागतील असा कायदा झालेला आहे. कालच मी तुम्हाला सांगितलं होतं 2 दिवसापूर्वी की पुण्याच्या आयुक्तांनी कामगार अप्पर कामगार आयुक्तांना बोलवून घेतलं होतं तुम्हाला जर अर्ज मंजूर होत नसतील तर तुम्ही हा कायदा लागू कशाला करून घेतला, असा त्यांनी प्रश्न विचारला. आणि आता कायदा लागू झालेला असल्यामुळे तुम्हाला तो पाळला पाहिजे. आता एक लक्षात घ्या की 3 महिन्यापूर्वीचे जे अर्ज असतील ते त्यांनी सगळे मंजूरच केले पाहिजे. त्यांनी 9/9/2014ला एक आदेश काढलेला आहे आणि त्या आदेशामध्ये लिहिलेलं आहे की 1 महिन्याच्या आत कामगार बांधकाम कामगारांचे अर्ज निकाली काढले पाहिजेत. मग 3 महिन्यानंतर जे झालेले आहे ते त्यांना ठेवता येणार नाही. आश्चर्य म्हणजे या लोकसेवा हक्क हमी कायद्याखाली या अधिकाऱ्यांना 3 महिन्यापूर्वीचे अर्ज नाकारण्याचा अधिकारच नाही. तुम्हाला ते तपासण्याचाच अधिकार नाही. तुम्ही कशाला ठेवलाय शिल्लक ते? कायदा सांगतो तुम्ही ते 3 महिन्याच्या आत सगळे निकाली करायला पाहिजेत. 3 महिन्याच्या नंतरचे अर्ज तुम्ही घेताय आणि नामंजूर करताय. म्हणजे बांधकाम कामगारांचे अर्ज हे मंजूर करायसाठी नाहीत अधिकारी, तर नामंजूर करायसाठी आहेत. अपवादात्मक एखादा अर्ज नावाला मंजूर करायचा हे चालू आहे. त्याच्यामुळे की मोठ्या प्रमाणात कामगारांनी तक्रारी नोंदवणं गरजेचं आहे. लोकसेवा हक्क हमी कायद्याखाली तक्रार नोंदवा, 1 महिना झाल्यानंतर अपील नोंदवा. आणि याच्याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर जरूर आमच्याशी संपर्क करा. गुगलवर सगळं आहे. लोकसेवा हक्क हमी कायदा आहे, तो हमी कायदा म्हणजे काय, त्याची कशी अंमलबजावणी करावी, त्याच्याबद्दल जे प्रश्न काय आहेत याचं विश्लेषण आहे. हे सरकारनं जाहीर केलेलं आहे. आपलं सरकार पोर्टल आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही तक्रार करू शकता. तर ह्या अशा लाखोंच्या संख्येने तक्रारी जाणं गरजेचं आहे. त्याच्याबद्दल आम्ही निवेदनं प्रसिद्ध केलेली आहेत. उद्यासुद्धा तुम्हाला निवेदन मिळेल, ते निवेदन तुम्ही पाठवून दिलं पाहिजे सह्या करून. आणि हे सगळे जे तक्रारी आहेत त्या केल्या पाहिजे. दुसऱ्या बाजूला आम्ही कायदेशीर मार्गानेही लढाई करत आहोत, हे तर करायलाच पाहिजे तक्रारी अर्ज. दुसऱ्या बाजूला आता 4 केसेस सुरू आहेत हायकोर्टमध्ये. एक केस सुरू आहे ती त्या आमदारांच्या कमिट्या जे त्यांनी प्रस्थापित केलेल्या आहेत त्या बेकायदेशीर आहेत, घटनेच्या विरुद्ध आहेत, त्या रद्द करा. त्याची 3 फेब्रुवारीला कोल्हापूर उच्च न्यायालय खंडपीठामध्ये तारीख आहे. दुसरी केस आहे आम्ही घातलेली आहे. मुश्रीफ साहेबांनी कामगार मंत्री असताना 5,000 रुपये बोनस जाहीर केला. आम्ही काय त्यांच्या तोंडात शब्द घातला होता काय? त्यांनी जाहीर केलं म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये गेलो. तर हायकोर्टने सांगितलं सरकारला 6 महिन्यात त्याचा निर्णय करा. पण हे एवढे निर्ढावलेले आहेत, 4 वर्ष झाले अजून निर्णय केलेला नाही. त्याची अवमान याचिका आम्ही आता दाखल केलेली आहे. शिक्षा करा त्यांना. कोर्टाचे आदेश पाळत नाहीत, मिटिंग्स बोलवत नाहीत, कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे ते पाळत नाहीत, त्याची एक केस सुरू आहे. तिसरी केस सुरू आहे की त्यांनी यापूर्वी घरांची मागणी करण्यासाठी 1 वर्ष सभासद असलं तर पुरेच होत, ती अट काढून त्यांनी 3 वर्षाची घातलेली आहे आणि हे बेकायदेशीर आहे, चुकीचं आहे. त्याची सुद्धा एक कोल्हापूर खंडपीठ उच्च न्यायालयामध्ये केस सुरू आहे. त्याच्यानंतर एक औरंगाबाद खंडपीठामध्ये सुरू आहे, एक नागपूर खंडपीठामध्ये सुरू आहे, मुंबईमध्ये एक आहे. <clears throat> तर या पद्धतीने लावून धरण्याचा प्रयत्न जो आहे कायदेशीरदृष्ट्या तो आपण केलेला आहे. काही बाबतीमध्ये आपल्याला विजय मिळालेला आहे. 24/11ला मुंबई हायकोर्टने दिलेला जो निर्णय आहे त्या निर्णयामुळे हे ऑनलाईन काम ऑफिसवर जाऊनच भरायला पाहिजे हे जे होतं ते बंद झालं आणि ऑफिसमध्ये इतर ठिकाणी कामगाराला स्वतः अर्ज भरण्याचं स्वातंत्र्य मिळालं. हे आपण विजय मिळवलेला आहे. आचारसंहितेमध्ये सगळं बंद पडायचं ते त्यांना आचारसंहितेमध्ये आता बंद करता आलेलं नाही आणि कधीच करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही हे समजून घ्या. जरूर काही अडचण असल्यास आमच्याशी संपर्क करा. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. याबद्दल तुम्ही विचारणा करू शकता. हे यूट्यूब चॅनल आहे ते विनामूल्य आहे आणि तुम्ही ते लक्षात ठेवून सबस्क्राईब करा, लाईक करा, याबद्दलची भूमिका सर्वांच्यापर्यंत न्या. 28 तारखेला आम्ही नागपूरचे अप्पर कामगार आयुक्त आहेत त्यांना निवेदन देणार आहोत. नागपूर विभागाचे जे लोकसेवा हक्क हमी कायद्याचे जे राज्य आयुक्त आहेत त्यांनाही निवेदन देणार आहोत. आणि 27 तारखेला गोंदियामध्ये जोरदार आंदोलन करून धरणे कार्यक्रम होणार आहे. तर या पद्धतीने आपण या प्रश्नाबद्दल गंभीरपणे विचार करा आणि सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने, आंदोलनाच्या मार्गाने संघर्ष करा एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.